Hi friends, hello, कसे आहेत सगळे? आशा करते सगळे व्यवस्थित असतील. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक छोटासा mini vlog घेऊन आलेली आहे. आणि तर ब्लॉगमध्ये तुम्ही पहा पूर्ण काय असणार आहे ते. तर हे पहा, एक पार्सल आहे जे मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. तर यामध्ये काय आहे मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा माझ्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तर हे पहा, मी मीशोवरून हे प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं, पाहू शकता. तर ही सर्विंग प्लेट आहे. तर हे तुम्हाला ओपन करून दाखवते मी. ॲक्च्युली मी कुठल्या ब्रँडचं किंवा प्रोडक्टचं किंवा मीशोचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. ॲक्च्युली हे प्रोडक्ट मला खूप छान वाटलं म्हणून मी हे तुम्हाला जस्ट दाखवावं म्हणून एक छोटासा mini vlog बनवत आहे. तर हे मला फार आवडलं, खूप छान आहे आणि खूप सुंदर वाटतंय आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये मी घेतलेलं आहे, जास्त कॉस्टली पण नाही आहे. आणि किमतीच्या हिशोबाने तर बघायला गेलं तर खूप छान आहे प्रोडक्ट, मला फार आवडलं. त्यामुळे जस्ट एक छोटासा मी ब्लॉग बनवून मी तुम्हाला पण दाखवावं म्हटलं, त्यामुळे मी हा ब्लॉग बनवत आहे. आणि हे असं पानाच्या आकाराचं आहे बघा, खूप छान आहे. सर्विंग बाव प्लेट म्हणतात त्याला. तर खूप भारी वाटतं आहे. आणि ॲक्च्युली मला रेसिपीसाठीच मी हे ऑर्डर केलेलं आहे. जे रेसिपीज बनवल्यानंतर सर्विंग करताना त्यासाठी मला लागतं आहे, त्यासाठी मी ऑर्डर केला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मला फार आवडलेलं आहे आणि खूप छान आहे. जर कोणाला हवं असेल तर हा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही मीशोवरून हे ऑर्डर करू शकता. तर हाच माझा छोटासा mini vlog होता. सो चला भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. So thank you, bye bye, good night.